अनेक वर्षापासून हॉटेल असलेल्या वादातून डोक्याला पिस्तूल लावून दारू पाजून व्हिडिओ काढल्याची घटना माले तालुका हातकनंगले येथील बाबा नावाच्या हॉटेलमध्ये घडली आहे मेनू कार्ड बघण्याच्या कारणावरून सदरची घटना घडली असून हो फिर्यादी अभिषेक छत्री भोपारी वर्ष चोवीस राहणार नेपाळ सध्या राहणार हेरले तालुका हातकणंगले यास लाकडी काठीनं व रॉडनं पाठीवर व पायावर घाव घालून वळ उठेपर्यंत मारहाण केली तसेच सगळ्यांना रेप करायला लावीन अशी धमकी दिल्याची हातकनंगले था, फिर्याद अभिषेक याबाबत संशयित आरोपी खतीब मोहम्मद कुरेशी प्रवीण नाथा पाटील मनोज संजय कांदे यांच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय हॉटेल मालक हे तिघे भाऊ असून हॉटेलबाहेर सत्ताधारी मंत्री खासदार आमदार यांच्यासह राजकीय नेत्यांचे फोटो लावून दहशत पसरवत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे याबाबत हातकनंगले पोलिसातून मिळालेली माहिती अशी की तारीख सतरा रोजी दुपारी तीन वाजता कोल्हापूर सांगली मार्गावरील मालेगावच्या हद्दीत हॉटेल बाबा नावाचं बारव हॉटेल आहे हॉटेल नजीक असलेल्या पानटपरीमध्ये फिर्यादी अभिषेक छत्री बोपारी आरोपी मनोज कांदे हॉटेलमध्ये बोलावून घेतलं तो मेनू कार्ड बघत असताना संशयित आरोपी मोहम्मद कुरेशी प्रवीण पाटील आणि मनोज कांदे यांनी फिर्यादी अभिषेक यांच्या सोबत असलेले जितू कुमार यास हॉटेलचे मेनू कार्ड का बघितलंस असं म्हणून काठीनं व लोखंडी रॉडनं पाठीवर पायावर मारहाण करून जखमी केलं तसेच संशयित आरोपी टिपू सुलतान खलिफा याने अभिषेक अभिषेकेच्या डोक्यास मिलिटरी चॉकलेटी रंगाची पिस्तूल लावून दारू पाजली व त्याचा व्हिडिओ काढला त्याचसोबत असलेल्या जितू कुमार याला तुम्हाला चाच्यांनी पाठवलं आहे असं म्हणत फिर्यादी अभिषेक याला जबरदस्ती करून तू तु आणि तुझी बायको उद्याच्या उद्या निघून जा नाहीतर अशी धमकी दिल्याची तक्रार हातकणंगले पोलिसात दिली असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत मराठी यस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजनी